राजगुरू प्रतिष्ठानचे खजिनदार मान्य श्री बाळासाहेब सांडभोर की गजर मी करतो श्रीरामाच्या नावानं, विश्वी अमृत बनत घनश्यामाच्या नावानं आणि असंभव मी संभववंत आमच्या बाळासाहेब.
मांजे पाटील असेल, विशालजी बबनराव चव्हाण, किरणराव शंकरराव गायकवाड या सगळ्यांचं देखील या ठिकाणी सहकार्य लाभतंय. त्याचबरोबर हुतात्मा.
शिवराम हरी राजगुरूंच्या एकशे सतराव्या जयंतीनिमित्त आज आपण सर्वजण त्यांना विनम्र अभिवादन करायला इथे जमलो आहोत. सायकलिस्ट क्लब पण आलेला आहे, राजगुरुनगरमधले नागरिक पण आलेले आहेत. त्या सर्वांचे मी आभार मानतो. हुतात्मा राजगुरू स्मारक समितीचेही मी आभार मानतो आणि लवकरच स्मारकाचं काम पूर्ण होईल अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.